हरितालिकेची कहाणी. एके दिवशी ईश्वर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकरास विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले व्रत कोणते? श्रम थोडे आणि फल पुष्कळ असे एखादे व्रत असले तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलेस आणि त्याच पुण्याने तू मला प्राप्त झालीस ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्याच्या पहिल्या तृतीयेला करावे. ते पूर्वी तू कसे केलेस हे मी आता तुला सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावा म्हणून मोठे तप केलेस. चौसष्ट वर्षे तर झाडांची पिकली पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःखे सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झाले व अशी कन्या कोणास द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा केली. येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनी तुझ्याकडे मागणी करण्यास मला पाठविले आहे, म्हणून मी या ठिकाणी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून आले. त्यांनी ही गोष्ट कळविली व आपण निघून गेले. नारद तेथून निघून गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापाने ही गोष्ट सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागावलीस. असे पाहून तुझ्या सखींनी रागावण्याचे कारण विचारले. तेव्हा तू सांगितलेस, महादेवांवाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या बापाने मला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे, त्याला काय उपाय करावा? मग तुला सखींनी घोर अरण्यात नेली. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथे माझे लिंग पार्वतीसह स्थापिलेस, त्याची पूजा केली. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलेस. त्या पुण्याने येथील माझे आसन हलले. नंतर मी येथे आलो, तुला दर्शन दिले. वर मागण्यास सांगितला. तू म्हणालेस, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस, मैत्रिणीसह त्याचे पारणे केलेस. इतक्यात तुझा बाप तेथे आला.
त्याने तुला मलाच देण्याचे वचन दिले. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून तुला त्याने मला अर्पण केली. अशा या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरितालिका व्रत म्हणतात. याचा विधी असा आहे की ज्या ठिकाणी हे व्रत करावयाचे असेल त्या ठिकाणी तोरण बांधावे, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावे. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचे लिंग स्थापन करावे. षोडशोपचारे त्याची पूजा करावी. मनोभावे त्याची प्रार्थना करावी व रात्री जागरण करावे. या व्रताने प्राणी पापांपासून मुक्त होतो. साता जन्मांचे पातक नाहीसे होते, राज्य मिळते, स्त्रियांचे सौभाग्य वाढते. त्या दिवशी बायकांनी जर काही खाल्ले तर सप्त जन्म वंध्या विधवा होतात आणि दरिद्र व पुत्रशोक होतो. कहाणी केल्यावर सुवासिनीस यथाशक्ती वाण द्यावे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचे विसर्जन करावे. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. अशी ही हरितालिकेची कहाणी आहे.